अकलूजमध्ये गौराईचं उत्साहात स्वागत, जपली जाते पिढ्यानपिढ्या परंपरा. akluj शहरात गौराईचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. श्रीप्रसाद कुलकर्णी व सौ साक्षी कुलकर्णी यांनी घरच्या लक्ष्मीची पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा या निमित्तानं जोपासली आहे. गौराईचं आगमन झाल्यानंतर कुटुंबातील सर्वच जण आरास आणि सजावटीसाठी हातभार लावतात. मुलगा वेदांत आणि मुलगी स्वस्ती ही या सजावटीसाठी आणि आरासमध्ये सहकार्य करत असून पारंपरिक पद्धतीने लक्ष्मी गौराईचा सण साजरा करण्यासाठी मातोश्री नलिनी कुलकर्णी यांचं यात मार्गदर्शन लाभतं. गौराई गणपतीचा हा सण साजरा करण्यासाठी संपूर्ण कुलकर्णी कुटुंबीय मिळून हा सण साजरा करतात. यावेळी उत्साह आणि समाधान लाभत असल्याचं अकलूजच्या कुलकर्णी कुटुंबियांनी प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
लेकीलाही बघण्या आली दारी माझ्या ग.